नमस्कार, खानदेश रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. आपण बऱ्याच वेळा लोणचं बनवलेलं असेल, परंतु काही वेळा काय होतं, लोणच्याला बुरशी लागते, लोणच्याचा रंग बदलतो, लोणचं हे काळं पडतं. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. आणि आज आपण पारंपरिक पद्धतीने वर्षभर काय पण 2 वर्ष टिकणारं असं हे छान चविष्ट लोणचं बनवणार आहोत. लोणच्याकरता पाहिजे असते ती कैरी आणि कैरी ही छान गावरान जर मिळाली तर फारच उत्तम. या ठिकाणी मी गावरान चवीची कैरी घेतलेली आहे. ही कैरी मी 20 किलो आणलेली आहे. ही कैरी मी 4 तास पाण्यात भिजत घातलेली होती. आता तिला पाण्याच्या बाहेर काढून असं स्वच्छ पांढऱ्या रुमालाने प्रत्येक कैरी ही स्वच्छ पुसून घेत आहे. आता सर्व कैऱ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर पुसलेल्या सर्व कैऱ्या मी अशा पद्धतीने फोडून घेत आहेत. अडकित्ता घ्यायचा आणि अडकित्त्यामध्ये ही कैरी ठेवून मधोमध त्याचे 2 भाग करून घ्यायचे आणि आपल्याला हवं तशा आकारामध्ये कैरी ही फोडून घ्यायची आहेत. तुम्हाला किती लहान आवडते किंवा किती मोठ्या आकाराची कैरीची फोड आवडते तसे त्या पद्धतीने तुम्ही त्याची साईज ठेवू शकतात. कैरी निवडताना कैरी ही छान कडक आणि ताजी हवी. मऊ पडलेली कैरी अजिबात घ्यायची नाही. मऊ पडलेल्या कैरीमुळे लोणच्याला बुरशी लागते. तर या पद्धतीने पूर्ण कैरी फोडून घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी 3 किलो तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम होईपर्यंत आपण मसाले बघूयात. 20 किलो कैरी आहे तर त्यासाठी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम मेथी दाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बडीशेपसुद्धा 250 ग्रॅम घेतलेली आहे. याची भरड अशी करून घ्यायची, जास्त पावडर बनवायची नाही. त्याच्यानंतर 250 ग्रॅम सोललेला लसूण घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा किलो धणे घेऊन त्याची बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मोहरीची डाळ 750 ग्रॅम घेतलेली आहे. तर त्याचीसुद्धा अशी थोडीशी जाडसर भरड करून घेतलेली आहे. जास्त बारीक करायची नाही, जास्त बारीक केल्यामुळे काय लोणचं चिकट होतं. तर यानंतर 30 ग्रॅम लवंग, 30 ग्रॅम काळी मिरी आणि 10 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. आणि यानंतर 1 किलो अख्खी मिरची घेऊन त्याची बारीक तिखट करून घेतलेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊयात. लोणच्याचा मसाला बनवण्याकरता पसरट आकाराचं स्टीलचंच भांडं घ्यायचं. या ठिकाणी मी एक मोठं टोपलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 20 किलो कैरीसाठी 3 किलो मीठ घेतलेलं आहे आणि 2.5 किलो साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे लोणचं चविष्ट तर लागतंच, पण त्याचा रंग कायम हा जशाचा तसाच राहतो. त्याच्यानंतर मोहरीची डाळ घातलेली आहे बारीक केलेली आणि यानंतर धणे पावडर घातली आहे. त्यानंतर आपण लवंग, मिरे, दालचिनीची पावडर करून ते देखील मसाले याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
यानंतर बडीशेप बारीक करून घेतलेली आहे, ते देखील टाकून घ्यायचे आहेत. यानंतर आपण मेथी दाण्यांची सुद्धा भरड केलेली आहे, ती देखील घालायची आहे आणि लाल तिखट ते देखील आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस अशा प्रकारे थोडेसे पसरवून घ्यायचे आहेत. लोणचं वर्षभर टिकण्यासाठी मसाले हे व्यवस्थित प्रमाणात घेतले पाहिजेत. त्यानंतर आपण लसण बारीक करून घेतलेला आहे, तो देखील याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तेल गरम झालं की नाही बघूयात. तर 2 लवंग मी टाकलेले आहेत आणि लवंग लगेचच वरती आलेले आहेत, म्हणजे तेल छान तापलेलं आहे. आता यावर आपण तापलेलं तेल टाकून घेणार आहोत. मसाले छान भाजले गेले पाहिजेत, म्हणजे लोणचं खूप चविष्ट होतं. कैरीचं हे चटपटीत असं लोणचं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. या प्रकारे पारंपरिक पद्धतीने लोणचं खूप छान लागतं. गावाकडे याच पद्धतीने लोणचं करतात. तर तेल टाकून झाल्यानंतर हे सर्व मसाले आपल्याला असे परतून घ्यायचे आहे. यांना एकसारखं असं परतून घ्यायचं. मसाले परतून झाले की याच्यामध्ये आपण 50 ग्रॅम हिंग घातलेला आहे. हिंगामुळे लोणचं व्यवस्थित राहतं, व्यवस्थित टिकतं, अजिबात खराब होत नाही, बुरशी लागत नाही आणि चव देखील खूप छान लागते. आता हा पूर्ण मसाला आपल्याला 3 ते 4 तास पूर्ण थंडगार होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला कैरी घालायची आहे. अधूनमधून याला असं खाली वर करत राहायचं. या मसाल्याला आमच्या खेडेगावामध्ये आम्ही खार म्हणतो. आता हा खार पूर्ण थंड झालेला आहे. त्याच्यानंतर या 60 ग्रॅम हळद पावडर घालायची आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, हा मसाला पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हळद घालायची आहे. खार गरम असताना जर हळद घातली तर लोणचं काळं पडतं. आता पूर्ण थंड झालेला हा मसाला एक साईडला करून घ्यायचा, अशा एका बाजूला करून घ्यायचा आणि याच्यानंतर थोडी थोडी कैरी घेऊन हा मसाला कैरीला चोळून घ्यायचा आहे. हातानेच हा प्रत्येक कैरीला लागेल असा मसाला चोळून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला अशा कैऱ्या घेऊन बरणीमध्ये भरायच्या आहे. लोणचं कुठल्याही धातूच्या भांड्यामध्ये भरायचं नाही. लोणचं नेहमी काचाची बरणी किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच टाकायचं. तर अशा प्रकारे सर्व कैऱ्या थोड्या थोड्या घेऊन मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि असा चोळून चोळून त्यांना मसाला लावून घ्यायचा. व्यवस्थितपणे सर्व कैऱ्या अशाच टाकून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला बरणी भरून घ्यायची आहेत. तर या ठिकाणी आपलं पारंपरिक पद्धतीने चटपटीत चटकदार लोणचं तयार आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Khandeshirecipes या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तयार आहे कैरीचं लोणचं.